aapansagleswamibhakt, aapansagleswamibhakt, aapansagleswamibhakt. करू सुखदाई जीवनाची आस, स्वामींच्या कृपेने धरू आनंदाची कास.
मी अमृत पोतदार, स्वामी भक्त आहे. कोयामध्ये ह्या वर्षी आमच्याकडं अन्नछत्र, स्वामी समर्थ अन्नछत्र पालखी परिक्रमा ही मुक्कामी आलेली आहे. सर्व स्वामी भक्तांनी याचा भरपूर लाभ घेतला. स्वामींचा कृपाशीर्वाद प्रत्येकाच्या कुटुंबावरती कृपाशीर्वाद राहू अशी स्वामीचरणी प्रार्थना. ओम स्वामी समर्थ.
पासून मुक्त आ, aapansagleswamibhakt, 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 aapansagleswamibhakt. उजळले जीवन वाट करता स्वामींची भक्ती, श्री स्वामी समर्थ वाढवी भक्ताची शक्ती. कर संकट ही पार, स्वामी शक्ती ही अपार. जो आडवे स्वामी न दुःख हरती सत्वर. करू भजन स्वामींचे, होऊ समृद्धीने युक्त. aapansagleswamibhakt, aapansagleswamibhakt, aapansagleswamibhakt. उजळले जीवन वाट करता स्वामींची भक्ती, श्री स्वामी समर्थ वाढवी भक्ताची शक्ती. करे संकट हे पार, स्वामी शक्ती ही अपार. जो आणवे स्वामी न दुःख हरती सत्वर. करू भजन स्वामींचे, होऊ समृद्धीने युक्त.
नमस्ते, मी अमृत पोतदार.
आज आमच्या कोळेनगरीमध्ये अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ अक्कलकोट यांची पालखी परिक्रमा यावर्षी आमच्याकडे निवासी पद्धतीने आलेली आहे. या अक्कलकोट निवासी स्वामी समर्थ पालखी परिक्रमेमध्ये आज कोळे व पंचक्रोशीतील सर्व स्वामी भक्तांनी दर्शनाचा तसाच महाप्रसादाचा लाभ घेतला. त्या सर्वांच्या कुटुंबावरती स्वामींची कृपादृष्टी राहो अशी स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. हॅलो.